हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सेफ, सिक्युअर, आनंदी, हॅपी, तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्या नवीन गोष्टींचा किंवा अडचणींचा सामना करण्याची वेळ येणार आहे, कुठल्या अडचणींना तुम्हाला फेस करायचं आहे, तर ते तुम्हाला आता आपल्या आजच्या रीडिंगमध्ये कळणार आहे. सो मी आपले कार्ड शफल करून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, 11 11 कमेंट करा. आज कुठल्या अडचणी माझ्या कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत? Please guide me, universe, spiritual guide, ancestors, spirit guide, tell me, angels. आज असं एनर्जी येते की कुणीतरी आपल्या आजूबाजूला खूप साऱ्या पांढऱ्या कलरचे फुलपाखरू, पिवळ्या कलरचे फुलपाखरू, तसेच ब्राऊन कलरचे फुलपाखरू पाहतंय. तसेच कुणीतरी अशा पण एनर्जीमध्ये आहे, वॉटर एनर्जी येते. वृश्चिक राशी आहे कुणाची तरी, कर्क, मकर, वृश्चिक, त्यानंतर मेष राशी, सिंह राशी, मिथुन राशी, कन्या राशी, या सर्व राशी कनेक्ट होत आहेत. तर पाहूया कुठल्या अडचणी माझ्या कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये येत्या काळामध्ये येणार आहे.
सगळ्या गोष्टी
तर आपण पाहतोय की आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही भावनिक अडचणी येणार आहेत. आपण थोडं भावनामध्ये थोडं पॉझिटिव्ह निगेटिव्ह होणार आहे. जास्तीत जास्त आपण निगेटिव्ह होणार आहोत, कारण की स्वॉर्ड्सची एनर्जी खूप आहे. म्हणजे निर्णय घेताना नेहमी विचारपूर्वक निर्णय घ्या, कुठलाही चुकीचा निर्णय घेऊ नका, कारण की चुकीचा निर्णय आपल्याला नक्कीच कुठल्या तरी संकटात टाकणार आहे, जे की आहे पैशाचं संकट. तर येत्या काळामध्ये तुम्हाला आपण पाहू शकतोय पैशाच्या संदर्भात काही अडचणी येऊ शकतात तुमच्या जीवनामध्ये. तुमच्या जीवनामध्ये काही वादविवाद होऊ शकतात पैशावरून. कुणी तुमचे पैसे घेतले असतील तर ते तुम्ही त्यांना मागायला जाल तर ते तुम्हाला देणार नाहीत, कारण की त्यांना ते पैसे बहुतेक द्यायचेच नाही आहेत. त्यामुळं तुम्ही त्या पैशाच्यावरून वादविवाद घालण्यापेक्षा थोडा वेळ वाट पहा, कारण की पॉझिटिव्ह एक कार्ड आलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला तो पैसा नजीकच्या काळात नक्की मिळणार आहे, कारण की सनची एनर्जी आहे. तर दिलेला जो पैसा आहे तुम्हाला तर तो थोडा याच्यामध्ये आहे, घेतलेल्या व्यक्तीने तो पैसा तुम्हाला देण्याच्या तयारीत आहे, कधी देण्याच्या तयारीत नाहीये, असा तो दोन्हीकडे बाजूनी झुकलेला व्यक्ती आहे. त्यामुळं न्याय होणार आहे तुमच्या जीवनामध्ये, त्याचं काही टेन्शन तुम्ही घेऊ नका, कारण सेलिब्रेशनची एनर्जी आहे. तर पैशाच्या संदर्भात थोड्या अडचणी येतील, पण तसेच काही ठिकाणी थोड्या आपल्याला अडचणी वाढणार आहेत पैशाच्या संदर्भातच, तर त्या तुम्हाला सॉल्व्ह करता आल्या तर पहा. कुणीतरी लेडी आहे ती तुम्हाला मदत करेल ह्यामध्ये, तुमच्या अडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला ती लेडी मदत करेल. सो जे पैशाच्या संदर्भात येत्या काळामध्ये अडचण येणार आहे त्याच्या दरम्यान एखादी कुणी लेडीज तुम्हाला भेटली तर ती तुम्हाला नक्की तुमची मदत करणार आहे. त्या लेडीजची मदत घ्या, कारण की नंतर सेलिब्रेशन येणार आहे. सो जे पैशाच्या संदर्भात अडचणी येणार आहेत त्या दूर होणार आहेत. आणि कुणालाही पैसे देताना थोडा विचार करा, कारण की ते पैसे मागे मिळण्याची थोडी शक्यता कमी आहे. सो हीच होती आजची रीडिंग. आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओला क्लेम करा, रिझोनेट झाली असेल रीडिंग तर क्लेम करा नक्की, आणि कमेंट करत जा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा सगळीकडे. Thank you for your comments and support. Thank you.